मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा अभियान टप्पा 2 अंतर्गत मनपा प्राथमिक व माध्यमिक शाळा जेवडने तालुकास्तरीय प्रथम क्रमांक पटकावला आहे. हा उपक्रम 5 सप्टेंबर ते 15 सप्टेंबर 2024 या कालावधीमध्ये राबविण्यात आला होता. या उपक्रमाचे औचित्य साधून दिनांक 20 मे 2025 रोजी शालेय शिक्षण विभाग जिल्हा परिषद अमरावती अंतर्गत पंचायत समिती अमरावती तर्फे पुरस्कार प्राप्त शाळांचा पारितोषिक वितरण सोहळा जिल्हा परिषद माध्यमिक कन्या हायस्कूल अमरावती या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान डॉक्टर प्रकाश मेश्राम शिक्षणाधिकारी मनपा अमरावती यांनी भूषविलं होतं, तर प्रमुख अतिथी म्हणून धनंजय वानखडे गटशिक्षणाधिकारी पंचायत समिती अमरावती, अजित पाटील विस्तार अधिकारी पंचायत समिती अमरावती व संदीप बोडखे हे उपस्थित होते. या प्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती शीला डांगे यांचा शाल श्रीफळ सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आलाय. तसेच बक्षिसाची रक्कम असलेला 3 लाख रुपयाचा धनादेश देखील प्रदान करण्यात आलाय. यावेळी व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांनी जेवड शाळेने अमरावती तालुक्यातून प्रथम क्रमांक पटकावला याबद्दल शाळेचं अभिनंदन केलंय व पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊन जिल्हास्तरीय, विभागस्तरीय व राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये टिकून राहण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करावेत अशा शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमात शाळेतील शिक्षकवृंद उपस्थित होते. शाळेच्या या यशाचं श्रेय व प्रगतीसाठी महानगरपालिका आयुक्त सचिन कलंत्रे, उपायुक्त डॉक्टर मेघना वासनकर, सिस्टीम मॅनेजर अमित डेंगरे तसेच शिक्षणाधिकारी डॉक्टर प्रकाश मेश्राम यांचं अमूल्य मार्गदर्शन लाभल्याने शाळेच्या मुख्याध्यापिका व सर्व शिक्षकवृंदांनी त्यांचे आभार मानले. Bureau report, RCN news.